येथील शिक्षकांची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जिल्हा परिषद ईरळद येथील शिक्षकांची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापा. पुढे या, पुढे.
करा सुरू.
जिल्हा परिषद शाळा ईरळद येथील शिक्षकांची जी रिक्त पदे आहेत ती भरण्यासाठी गावाचे सरपंच अशोकराव कचरे पाटील आणि त्यांच्यासोबत गावकरी जे काही गावातले शाळे पालक आहेत ते काल एक जुलैपासून उपोषणाला बसलेले आहेत. कारण इथं रिक्त पदं असल्यामुळं सगळ्या वर्गाला शिकविण्यासाठी शिक्षक वृंद अपुरं पडत आहे. आणि याही पूर्वी ज्यावेळेस शिक्षकाच्या बदल्या होऊ लागल्या गेल्या वर्षी, त्यावेळेस ईरळद येथील सर्व पालकांनी जिल्हा परिषदच्या ऑफिसवर आणि तितकंच नाही तर लो- आपल्या अ, दुधना नदीमध्ये अत्यंत थंडीच्या दिवसामध्ये रात्रंदिवस पाण्यात बसून तीन दिवस आंदोलन केलं होतं. त्याच्यामधूनही शिक्षकाच्या बदल्या अ, रुकल्या नाही झालेल्या आहेत, परंतु ते जागा न भरता आजपर्यंत शाळा कमी शिक्षकावर चालू आहे. तर आता जर ह्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन ईरळद येथील नागरिक करतील.
येथील शिक्षकांची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जिल्हा परिषद ईरळद येथील शिक्षकांची भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शिक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.